सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
तेवीस तारखेला या ठिकाणी आपल्याला देशाचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये द्यायचं आहे? शाहू फुले आंबेडकरांच्या मार्गाने जाणारा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी संघटना आणि उद्याची या देशाची हुकुमशाही पद्धतीने गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये मनमानी कारभार केला त्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात द्यायचं का? ही देशाच्या भवितव्य ठरवणारी अतिशय ऐतिहासिक अशी निवडणूक आहे. गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण थोडी खांदे बदल करून बघितलं आणि पाच वर्षाच्या काळामध्ये काय अनुभव आला हे समाधान पटे असतील, मारुती जाधव असतील, झपके सर माझ्या अगोदरच्या मंडळींनी या ठिकाणी सांगितलं. तेवीस तारखेपर्यंत अनेक मंडळी या ठिकाणी आपल्याकडे येणार आहे, आपली भूमिका सांगायचा प्रयत्न करणार आहे. मागच्या वेळेला एकदा आपली फसवणूक झाली, आज आपली परिस्थिती काय आहे आपण सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलेलं आहे. सत्तेचा किती माज असावा याची परत ह्याची या कोळे भागातल्या जनतेला आपल्याला या निमित्तानं फार मोठा अनुभव आलेला आहे. साहेब, आपल्या प्रयत्नानं या ठिकाणी आपण कृषी मंत्री असताना आणि या राज्याचे पाटबंधारे मंत्री मंत्री शशिकांतजी शिंदे साहेब यांना आपण त्यावेळेला आदेश दिले आणि माननीय गणपतरावजी देशमुख, शशिकांतजी शिंदे प्रास्ताविकामध्ये आपल्या सचिननं सांगितलं ते खरं आहे. सात जानेवारी दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून टेंभू पासून ते सांगोल्यापर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आम्ही हा सगळा कॅनॉल दिवसभराच्या काळामध्ये साहेब आपण आदेश दिल्याप्रमाणे बघितला आणि चार एक महिन्याच्या काळामध्ये तिथल्या सगळ्या अडचणी दूर करून हे पाणी कोळ्याला निश्चितपणानं त्यावेळेला आपण आणलं. म्हैसाळच्या बाबतीमध्ये साहेब आपण त्या काळात आदेश दिले. अठ्ठावीस मार्चला कैलासवासी काकासाहेब साळुंके पाटलांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण कोरडा नदी त्या वर्षभराच्या काळामध्ये तीन वेळा भरून दिली. निरा उजवा कालव्याचं पाणी चार आणि पाचला साहेब फक्त आपण आणि आपणच म्हणून ते आम्हाला मिळू शकलं, कारण त्या कालव्याचं अस्तरीकरण झाल्याशिवाय ते पाणी येऊ शकत नव्हतं. हा धाडसी निर्णय दुसरा कुठलाच नेता घेऊ शकत नव्हता आणि म्हणून सांगोला तालुक्यामध्ये आता तिन्ही ठिकाणावरून जे पाणी आलेलं आहे साहेब, आपल्या आशीर्वादानं आपल्या प्रेरणेनं या सांगोला तालुक्याचा अनेक वर्षाचा, पन्नास साठ वर्षाचा, शंभर वर्षाचा दुष्काळ तुम्ही खासदार असताना या तालुक्यातला घालवायचा प्रयत्न केला, त्यामध्ये आपण यशस्वी झालो.
पाच वर्षाच्या काळामध्ये त्यावेळेला आणून सोडलेलं पाणी हेही काय पुढं सरके ना. सांगली जिल्ह्याचे कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष संजय काका पाटील साहेब यांनी सत्तेचा किती गैरवापर करावा गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये, वर्षाच्या काळामध्ये टेंभूचं आणि म्हैसाळचं पाणी सांगोल्याच्या शिवारामध्ये येऊच दिलं नाही. त्यांना त्या मतदारसंघामध्ये जशा पद्धतीनं पाहिजे तशा पद्धतीने ते फिरवायचा त्यांनी प्रयत्न केला. मगाशी समाधानानं सांगितल्याप्रमाणे पैसे भरले, पाणी आला आलं म्हणेपर्यंत पाणी पुन्हा बंद होऊन कवठे महांकाळकडे पाणी सुरू झालं. म्हणजे सत्तेचा किती गैरवापर करावा हे या मंडळींनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आता या सगळ्या मंडळींना आपल्याला जागावर जागेवर आणण्यासाठी उद्याच्या तेवीस तारखेला संजय मामा म्हणून साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहेत, संजय मामाच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन, जनतेशी नाळ असणारा नाळ असणारा हा तरुण सहकारी, माढा तालुक्यातल्या निमगाव गावचा सुपुत्र, दहा वर्ष निमगावच्या ग्रामपंचायतीचं सक्षमपणानं ज्या संजय मामांनी काम केलं, निमगावच्या विकास सेवा सोसायटीचं वीस वर्ष चेअरमन म्हणून ज्यांनी काम केलं, पंचायत समितीला निवडून गेल्यानंतर सभापती म्हणून ज्यांनी पाच वर्ष काम केलं, त्यावेळेचा दुष्काळ त्यांनी हटवला. जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेल्यानंतर अडीच वर्ष उपाध्यक्ष आणि आता सध्या दोन वर्ष अध्यक्ष म्हणून सक्षमपणानं मामांनी काम केलेलं आहे. गेली पंचवीस वर्ष माढा तालुक्याच्या मार्केट कमिटीमध्ये बिनविरोध चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं. माढा तालुक्यातल्या शेतकऱ्याची नाडी, शेतकऱ्याची जाण असलेला हा एक तरुण नेता आम्ही सगळ्या मंडळींनी साहेबांना सांगितलं, माढा मतदारसंघ हा देश पातळीवर गेलेला मतदारसंघ आहे. साहेबांनी उभा राहावं म्हणून आम्ही सगळ्या मंडळींनी विनंती केली, पण साहेबांनी आम्हाला सांगितलं नम्रपणानं की मी सांगतोय तरुणांना संधी द्या, आणि म्हणून त्यांनी साहेबांनी संजय मामासारखं एक तरुण नेतृत्व आपल्या या माढा मतदारसंघामधून दिलेलं आहे. साहेब, या निवडणुकीचा प्रमुख म्हणून, या निवडणुकीतला उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून या निमित्तानं मी सहाच्या सहा तालुक्यामध्ये दौरा केलेला आहे. रोज वर्तमानपत्रामध्ये, व्हॉट्सअपमध्ये, फेसबुकमध्ये काही वेगवेगळ्या चर्चा होतात, पण मी निश्चितपणानं सांगेन साहेब, माढा मतदारसंघ हा आपला हुकमाचा एक्का आहे. आणि उद्याच्या निवडणुकीनंतर मतदानाच्या पेट्या फुटल्यानंतर मी या निमित्तानं एवढंच सांगेन.